राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची मंडळ यात्रा दिनांक बावीस ऑगस्ट रोजी वसमत शहरामध्ये दाखल झाली असता वसमत शहरामध्ये मंडळ यात्रेचे जंगी स्वागत करण्यात आले. शासकीय विश्रामगृहात या मंडळ यात्रेनिमित्त बैठक आयोजित करण्यात आली. भारत देशाचे महान पुरोगामी माजी पंतप्रधान दिवंगत व्ही पी सिंग यांनी बी पी मंडळ यांनी शिफारस केलेल्या भारतातील पासष्ट टक्के ओबीसींना शिक्षणात नोकरी आणि राजकारणात सत्तावीस टक्के राजकीय आरक्षण लागू केले. भारतामध्ये पहिल्यांदा ओबीसींना मंडळ आयोगाची अंमलबजावणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी केंद्रीय मंत्री माननीय शरदचंद्र पवार यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना दिनांक तेवीस मार्च रोजी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी राज्यात करून ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, सहकारी संस्थेत सत्तावीस टक्के राजकीय आरक्षण लागू केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्र पवार यांच्या हस्ते दिनांक नऊ ऑगस्ट रोजी नागपूर येथून मंडळ यात्रा सुरुवात करण्यात आली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मंडळ यात्रा दिनांक बावीस ऑगस्ट रोजी हिंगोली जिल्ह्यात आली असून वसमत शहरामध्ये मंडळ यात्रेचे जंगी स्वागत करण्यात आले.
महाराष्ट्र प्रदेश सहकारी आदरणीय
या प्रसंगी प्रमुख उपस्थिती जिल्हा अध्यक्ष दिलीप चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे, विधानसभा अध्यक्ष गणेशराव गदडे, तालुका अध्यक्ष रमेश सानप, आतिशभाई दांडेकर व इतरही मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते या मंडळ यात्रेप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी व्यासपीठावर साहेब, शिंदे साहेब, सगळे संघटनेचे असतील, आमचे तालुका अध्यक्ष भुजबळ असतील आणि या नायक सगळे
समृद्धी मराठीसाठी वसमतून सुबेद मस्के.
तरी आणि सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं यात्राचं शेड्यूल आपल्याला वेळेवर नाही मिळालं आणि न मिळाल्यामुळं काल दोन तीन वाजता या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली आणि अत्यंत शॉर्ट नोटीसमध्ये सगळ्यांना मेसेज टाकून या ठिकाणी आम्ही सगळ्यात अगोदर भारतामध्ये कुठं झाली तर महाराष्ट्रामध्ये झाली आणि ती कोणी केली तर शरद पवार साहेबांनी केलेली. आपण सगळ्यांना पाहिलं की शरद पवार साहेब ओबीसी ला या ठिकाणी त्यांनी आरक्षण दिलं, पण नेहमी सोशल इंजिनिअरिंगचं काम शरद पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये केलं, ज्यामध्ये ओबीसी समाजाच्या नेत्यांना तर साहेबांनी त्या ठिकाणी अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीने संधी दिली. आज आपण बघताय की धनंजय मुंडे आज जे होते त्या काळामध्ये विरोधी पक्षनेते झाले, ते सगळ्यात अगोदर परळी विधानसभा मतदारसंघामधून पराभूत झाल्याच्या नंतर जर त्यांना विधान परिषदेतून घेऊन विरोधी पक्षनेते जर कोणी केलं असेल तर शरद पवार साहेबांनी केलं. छगन भुजबळ साहेब शिवसेना सोडून जेव्हा इकडे आले आणि काँग्रेस होती त्यावेळेस शरद पवार साहेबांसोबत त्यांनी राहण्याचा निर्णय केल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर लाल दिवा गृहनिर्माण मंत्री म्हणून शरद भुजबळ साहेबांना देण्याचं काम शरद पवार साहेबांनी केलं. नंतर आलेल्या निवडणुकीमध्ये भाजप शिवसेनेचं सरकार या महाराष्ट्रात आल्याच्या नंतर त्या ठिकाणी पाच वर्षे विधान परिषदचे विरोधी पक्षनेता म्हणून छगन भुजबळ साहेबांना परत लाल दिव्याच्या चर्चेचं काम केलं.
त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला आणि शरद पवार साहेबांनी भुजबळ साहेबांना त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी त्यांना संधी दिली. आणि सांगायचं तात्पर्य.
अशा प्रकारचे यात्रा, अशा प्रकारचे गॅदरिंग फार महत्त्वाचे असतात. मी राजापूरकर साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचे धन्यवाद मानतो. हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं ही यात्रा आज वसमत येथे आलेली आहे. आणि साहेब, आज पोळा सणाचं मी तुम्हाला सांगितलं मगाशी, आमच्या इथं खूप मोठ्या प्रमाणावर पोळा सण साजरा केला जातो. शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा सण हा पोळा म्हणून आम्ही इथं साजरा करतो. त्यामुळं आज जरा इथं संख्या कमी आहे. मी तुम्हाला एक जस्ट विनंती करतो, तुम्ही आमची शिवस्वराज्य यात्रेची सभा बघा किंवा पवार साहेबांची मागच्या वेळेची झालेली सभा बघा. महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या सभा साहेब आजपर्यंत कुठं झालं?
हो भाई,
स्वतःच्या कामांमध्ये बिझी आहेत, पण तरी आपण मार्गदर्शन आणि नवीन एक त्यातून विचार सगळ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
घ्यायला शूटिंग घ्यायला
एवढ्या शॉर्ट नोटीसवर सगळेजण आपण इथं आले,
काय म्हणले? आमचं चॅनल आहे साहेब.
आपला वेळ दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो.
हां, समृद्धी मराठी न्यूज.
धन्यवाद.
सगळ्यात अगोदर आपल्या माध्यमातून मी बैल पोळा सणाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि मंडल यात्रा आज आम्ही त्या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यामध्ये आलेले, वसमतमध्ये आलेले आहे. असं आहे की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या एका ऐतिहासिक निर्णयामुळे, मंडल आयोगाच्या अंमलबजावणीमुळे ओबीसी समाजाला, ओबीसी प्रवर्गाला आरक्षणाची भूमिका मिळाली आणि आरक्षणाच्या झोतामध्ये येऊन त्यांना त्या ठिकाणी नोकरी असेल, शिक्षण असेल, राजकीय आरक्षणाचा एक मार्ग खुला झाला. आणि खऱ्या अर्थाने ओबीसी समाजातला जो तरुण आहे, जी तरुणी आहे, तिला देखील त्या ठिकाणी राजकारणामध्ये मुख्य प्रवाहामध्ये येऊन महापौर, नगरपालिका, पंचायत समिती लढता आली, जिल्हा परिषदचा अध्यक्ष बनता आला. हे सगळं आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांमुळे घडलं. पवार साहेब हे खऱ्या अर्थाने शरद पवार साहेब हे ओबीसीचे मसीह आहे. ओबीसी समाजाला आरक्षणाचा जनक जर कोणी असेल तर ते शरदचंद्र पवार साहेब. आणि म्हणून मंडल आयोगाच्या माध्य-, भूमिकेला त्या ठिकाणी उजळं देण्यासाठी मंडल यात्रा ही महाराष्ट्रामध्ये निघालेली आहे. जवळजवळ छत्तीस जिल्हे, चौदा हजार आठशे बावीस किलोमीटरचा प्रवास, अनेक गाव वाड्या वस्तीवरनं ही मंडल यात्रा जाणार आहे आणि बहुजनांचा सन्मान करणारी मंडल यात्रा असणार आहे. याचं प्रमुख वैशिष्ट्य असं आहे की जे समाजातले अनेक त्या ठिकाणी समाज पुरुष आहेत, थोर पुरुष आहेत, समाजसुधारक आहेत, क्रांतिकारी आहेत, अनेक शक्तिस्थळं आहेत, समाज मंदिर आहेत, या ठिकाणी मंडल यात्रा जाणार आहे. औंढा नागनाथसारख्या शक्तिस्थळावर देखील मंडल यात्रा जाणार आहे आणि त्या ठिकाणी जाऊन त्याच्या जे संस्थापक आहेत, जे कोणी त्या संस्थेचे प्रमुख लोक आहेत, त्यांना पवारसाहेबांच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे, सन्मान देण्यात येणार आहे. अशा प्रकारची ही मंडल यात्रा आहे. समाजामध्ये जाऊन जागर करणार आहे ओबीसींचा त्या ठिकाणी ही मंडल यात्रा आहे.